चला, मी दीपाली तुमचं सर्वांचं सर्वप्रथम खूप खूप स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना आज पहिले मला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे. नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटी जावं हीच प्रार्थना. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काल तर व्हिडिओ बनवणं राहून गेला होता. आता बघा फुलं वगैरे छान, काही काही फुलं आहे ना पाऊस पडल्यामुळे थोडेसे हे झालेले आहे, पण बागकाम तर मी सकाळी थोडंसं करून गेली होती, कारण सकाळी सकाळी आज मुलांना सुट्टी आहे. आता उद्यापासून स्कूल लागेलच, मग काही होणार नाही जास्त, म्हणजे नंतर या लागेल. बागकाम ते केल्याशिवाय होत नाही माझं. आणि आता फक्त मी एक चक्कर मारायला जेव्हा वाटलं तेव्हा बागेमध्ये माझे चक्कर होतच असतात.
नाश्ता वगैरे झाल्यावर सगळीकडे असा पसारा असते. नंतर तो मी थोडंसं आवरून घेते, म्हटलं मग बाजारात जाते, जेवढे होईन तेवढे कामं करून घेते, नंतर मग बाकीचे करा. बघा आता मी काय करते, हे फळं वगैरे चिरलेले आहे ना, कधी कधी बऱ्याचदा फळं असे थोड्याफार एक दोन फोडी ठेवते मी, ते पक्ष्यांना देते आणि थोड्याशा पोळ्या पण ठेवल्या याच्यामध्ये आणि बाकीचं खत बनवण्यासाठी ठेवणार आहे. आणि कितीही घाई असली मला कुठेही जायचं असलं ना, थोडंसं तरी बागकाम केल्याशिवाय मला समाधान वाटत नाही मनाला. म्हणून तेच मी सुकलेले फुलं वगैरे काढून घेत होती. आणि खाली वर दोन ठिकाणी मी झाडं लावलेले आहे, त्याच्यामुळे भरपूर असं मला बागकाम असते.
चला बाजारातून आली आणि भाज्याच्या पिशव्या आणलेल्या आहे. आता बुधवारी भाज्या आणल्या ना तर बरं पडतं थोडं. सुद्धा आणलं आहे काल निर्णय नवीन वर्षाचा. आता
काल आहे ना जुना एक जीन्स होता मुलाचा, तो म्हणजे खराब झाला होता थोडासा एका साईडनं, आणि इतका छान असला ना तर काहीतरी शिवायचं सुचते. बघा मी माप घेऊन पाहिलं तर एकाकडनं आहे ना 10:45 आणि एकाकडनं 9:45 असं भरत होतं माप. आणि हे आहे ना जीन्स फक्त खालचे जे पाय असते ना तेवढंच मी कापून घेतलं. अजून एक ठेवलेलं आहे थोडं, कारण दुसऱ्या पद्धतीचं करून बघूया म्हटलं. काही शिवण्याची आवड असली ना तर असं आहे, काही पण आपण गोष्टीचा घरच्या घरी उपयोग करू शकत असतो. आणि याच्यामध्ये आहे ना बऱ्याचशा गोष्टी करून पाहत असते मी, कधी कशा पद्धतीनं कसं होते आपलं तर. आणि कधी कधी काय होते माहिती आहे का, नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायलासुद्धा मिळतात. आता बघा पहिले मी आहे ना एक एक इंचावर असं मारून घेतलेलं आहे आणि मला ते एक पहिले शिवलेली पिशवी खूप आवडली होती. पहिले मी म्हटलं की अशा प्लेट्स करते, पण आज आहे ना माझ्याकडे पांढऱ्या कलरचा आणि याला मॅचिंग असणारा रीलच नव्हता, मग तो आहे ना लाल रंग एकदमच उठून दिसत होता याच्यावर. पण मग मी नंतर ठरवलं, पहिले बघा असे डबल डबल कामं होतात. बटवा बनवणं खूप सोपं होता, पण तो खूप कठीण मी बनवला होता, कारण मला वेगवेगळं सुचत होतं, पण ते वाया नाही गेलं. आपण नवीन नवीन काहीतरी शिकतच असतो. पहिले असं बघा असे प्लेट मारले, पण मला ते चांगलं नव्हतं वाटत, दिसायलासुद्धा चांगलं नव्हतं वाटत आणि रील पण खूप वळखायला येत होतं. मग म्हटलं चला दुसरं काहीतरी करूया. मग मी ह्या सर्व प्लेट परत ह्या उसवून घेतल्या. उसवल्यावर परत तेवढं काम वाढवलं, कारण शिवण्यापेक्षा उसवण्यामध्ये जास्त टाईम जात असते. आणि बऱ्याचदा असं असते शिवताना पहिले पहिले शिवतो आपण, पण काय होत चाललं, पहिल्या वस्तूपेक्षा दुसरी वस्तू अजून चांगली बनते आपल्या या प्रॅक्टिसमुळे.
शिवण्याची आवड असेल तर मग माझं तेच आहे. आणि एखाद्या वेळेस शिवायचं असलं ना माझं ते पूर्ण झाल्याशिवाय मला करमतच नाही. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा मी करत असते, ते पूर्ण होण्याची मला घाई जास्त असते. आणि बघा आता परत मी प्लेट वगैरे असे लावून ठेवून पाहत होती कसं चांगलं दिसेल, कसं चांगलं दिसेल, पण ते मला नंतर काही पटलं नाही. मग मी परत ते सर्वचे सर्व सर्व असं उसवून घेतलं आणि मध्येच मग कधी दोरा निघत होता आणि आज बॉबिन पण संपली ना, मग तेव्हा खूप जास्त कंटाळा येते असं झालं की. बघा आता परत उसवून घेतलं मग मी पूर्ण आणि नंतर तुम्हाला दाखवते. बटवा खूपच छान झालेला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, तुम्हालाही कामात येईल. हळदी कुंकासाठी पण छान होईल असे जर बनवले तर. मला बनवायचे होते पण यावर्षी आलेलं आहे वाण माझ्याकडे, म्हणून नाही आता बनवणार. मग आता उसवलं मी सर्व. मग बघा आता लाल रंगाचा मी कापड याला लावणार होती आणि तो मापाप्रमाणे मी कापूनसुद्धा घेतला आणि तो सुद्धा आता बघा अशी शिलाई मारली, सर्व जोडणं झालं. नंतर मला आहे ना दुसऱ्या जेव्हा जोडला ना तेव्हा अजून नवीनच सुचलं. मी म्हटलं हा कापड जर असा थोडासा पायपिंगसारखा दिसला ना तर अजून छान दिसेल, कारण या रंगाला हा रंग खूप चांगला असा मॅच होत होता, म्हणजे दिसायला छान दिसत होते दोन रंगाचं कॉम्बिनेशन असं. मग पहिले मी अशी शिलाई मारली, परत ह्या दोन शिलाई उसवून घेतल्या. कधी कधी असं होत असते शिवण्यामागची आपल्या गमती किंवा कोणतंही काम करतो तेव्हा ते सोपी नसतेच, कारण असं काही काही होत असते मध्ये मध्ये, पण आता ते व्हिडिओमध्ये असं काही दिसत नाही म्हणून बघा आता नंतर मग मला आहे ना असं पायपिंगसारखं छान वाटायला लागलं, असा थोडा भाग बाहेर काढलेला. मग मी परत ते शिलाई उसवल्या आणि असं पायपिंगसारखा त्याला आकार दिला आहे, त्याच्यामुळे ती बॅग खूप छान दिसत होती आणि माझा रिलाचंसुद्धा काम होऊन गेलं, कारण मग लाल रंग आहे ना याच्यामध्ये, थोडं बोलणं पण हे होऊन राहिलं, लाल रंग खूप छान याच्यामध्ये मॅच होत होता आणि त्याच्यामुळे रील पण मग काही वाटलं नाही त्याच्यामध्ये लाल लावायला, छान वाटलं. दोन्ही भाग असे तयार झाले छान. मध्ये अशी 1 इंचाची अशी शिलाई मारून घेतली त्याच्यात नाळा टाकायला आणि दोन्ही भाग आता जोडून घेते. आणि जिथं आपण शिलाई मारली ना तिथे थोडासा जागा ठेवायची, म्हणजे आपल्याला दोरा वगैरे म्हणजे आपण जे दोरी वगैरे बनवू ना ते घालण्यासाठी. बघा आता मधातच बॉबिन संपली, हे काम वाढलं माझं, असं झालं ना शिवताना मग कंटाळा येते. आणि आधीच जर आपण भरून ठेवलं ना ते चांगलं राहते. पण बघा आता मी मध्येच माझं हे काम सुरू आहे. बरेच दिवसाची पहिले मशीन बंद होती, पण आता सारखी सुरू आहे ना, त्याच्यामुळे मशीन वगैरे चांगली चालत आहे. पण एखाद्या दिवशी असं हे सर्व होतच असते. आणि मी बघा रील असा याच्यामध्ये ठेवला आणि तो पडत होता म्हणून हातामध्ये घेऊनच असं पूर्ण बॉबिन वगैरे भरून घेतली. नंतर तुम्हाला दाखवते बटवा कसा झाला आहे, तर छान झाला होता बटवा, मला तर खूप आवडला. बघा असा सरळ करून घेतला.
बघा आता हा बटवा आहे ना असा छान तुम्हाला पूर्ण झाल्यावर छान दिसेल, कारण याच्यामध्ये असा नाळा टाकला ना तर तो छान असा होऊन जाईल आणि खूप सुंदर असा दिसेल. बघा आता रील माझ्याकडे अशा कलरचं नव्हतं म्हणून मी लाल कलरचं रील वापरलं आणि नंतर जशी जशी आयडिया आली तसं तसं मी करत राहिली. तर पायपिंगसारखं असं रेड लेस तयार झाली, या कपड्याला छान दिसेल. आता रेड कलरचा याच्यात नाळा टाकायला करते.
मुलाला सुट्टी असल्यामुळे सकाळी टाईम मिळते, अंगण वगैरे सर्व आवरलं आणि सकाळी सकाळी बघा इथे नाळा करत होते, कारण एखादं काम पूर्ण करायचं असलं ना असं वाटते कधी पूर्ण होते आणि ते कसं दिसणार या गोष्टीचं आपल्याला खूप उत्सुकता अशी असते. बऱ्याच जणीचं तसंच असेल. आणि बघा मी हे नाडे करून घेत होती, थोडासा कमी पडला होता मग परत जॉईन केला. अशी छोट्या मोठ्या गोष्टी घडत असते, कारण हा कापड आहे ना जाड खूप होता, माझ्या मशीनवर जास्त जाड कापडसुद्धा चालत नाही, म्हणजे जे मी पिशवी शिवली ना त्याच्याबद्दल बोलते. आणि मध्ये मध्ये अशी शिलाई होती ना त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम झाला. बघा मग असं छान असा नाळा टाकून घेतला, त्याला असे मग छान असे हे लावले बघा, या पद्धतीने करून घेतले आणि छान दिसत होते ते दिसायलासुद्धा, कारण दोन रंगाचं कॉम्बिनेशन मग मी शेवटी तयार केलं. आणि रीलाचं पण माझं काम वाचून गेलं, कारण मला कंटाळा आला होता रील आणायला जायचा, मिळाला असता आजूबाजूनं, पण म्हटलं नाही आता जाऊ दे दुसरंच रील वापरू, पण मग लाल कलरच्या रीलमुळे खूप छान झाला आहे. आणि या पद्धतीने आपण करू शकतो वेगवेगळ्या वस्तू घरच्या घरी, बऱ्याच वस्तू आणि बरेच कपडे असे आपल्या घरामध्ये असते. आणि मला तरी याची फार आवड आहे. मी आता बऱ्याच पिशव्या अशा माझ्याकडे जमा झाल्या. आजच बाबा म्हणे तू आता कारखाना टाकणार आहे काय, टाक म्हणे या पिशव्यांचं. मी म्हणजे असे मजाक करत होते, मला पण माहीत आहे का कोणाला कोण म्हटलं तर मी लगेच मग देऊन देते, कारण मला आवडते असं आणि मला स्वतःही वापरायला आवडते. कुठेही गेलं ना तर मग असं नवीन नवीन न्यायचं. आपण घरी शिवलेले जरा वेगळेच वाटत असतात आपल्याला. आणि ते पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते आता शेवटचा आपला बटवा कसा सुंदर आणि छान झालेला आहे. तर ते पण शिवायला तर इतका सोपा आहे ना हा. आता पुढे मी बनवून दाखवेल तुम्हाला अजून चांगले चांगले कापड असले ना माझ्यामध्ये, मला वाटू राहिलं असं बनवावं म्हणून, कारण मला हा फार आवडला. आणि मग कोणी आलं ना कोणाला द्यायला पण मला कामात येईल. आणि हे करण्यामध्ये बराचसा वेळ गेला आहे, थोडासा व्हिडिओ मोठा होत असेल तर समजून घ्या, पण पूर्ण बघितल्याशिवाय मात्र जाऊ नका. आणि आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर आवडत असेल ना चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. आणि जे माझे दररोजची दिनचर्या असते मी तेच तुम्हाला दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आणि बघा आता आपला बटवा लवकरच तयार होणार आहे हा. आपल्या घरामध्ये जुने कपडे वगैरे भरपूर असतात आणि असा वापर करू शकतो. बघा आता तुम्ही मध्ये मध्ये दोरासुद्धा खूप निघत होतात. आणि मी म्हटलं आता थोडे नाडे पण दोन करून घ्यावं म्हणून मी त्याच्यासाठीच असे कापड थोडासा कापून घेतला. तर माझ्याकडे कापड कमी होता आणि मला आहे ना दोन वस्तू बनवायच्या होत्या म्हणून मी एवढाच घेतला आणि थोड्याशा पट्ट्या वगैरे लावून अशा पद्धतीने मग नाड्या करून घेतले. नाड्या पण अगदी छोटे छोटेच झाले आणि तुम्हाला बघू शकता आता समोर आपला खूप असा छान आणि सुंदर बटवा मला तर खूप आवडला, इतका छान मी बनवला म्हणून. बघा आता असे दोन हे टाकलेले आहे आणि मध्ये असा नाडासुद्धा आहे.
आणि दुपारनंतर बटवा मात्र शिवला आणि पूर्ण झाल्याशिवाय करमत नव्हता. आज थोडासा राहिला तर आज सकाळी सकाळी पूर्ण केला. बघा तुम्ही हा बटवा खूपच असा सुंदर झालेला आहे आणि इथे असा मी नाडा टाकला आहे. या बटव्याचं काय झालं, इथे फक्त मध्ये अंतर वगैरे कसं ठेवायचं आहे मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. पण हा बटवा मला खूप जास्त आवडला. हळदी कुंकासाठी पण असा वाण द्यायला किती सुंदर दिसेल आहे तुम्ही बघू शकता.
आणि बऱ्याचदा असे कपडे असतात ना, ते टाकण्याचा पण इच्छा होत नाही आपली, म्हणून छान असा बटवा झाला. मला तर खूप आवडते, असे वेगवेगळे न्यायलासुद्धा आवडते, म्हणून हा मला खूप आवडीचा बटवा झालेला आहे आणि छान असा तयार झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की सांगा. आणि माझी पण खूप दिवसाची इच्छा आहे की असा बटवा वगैरे किंवा पिशवी हळदी कुंकाला वाण म्हणून द्यायचं, पण यावर्षी माझ्याकडे वाण आलेलं आहे. कधीतरी नक्कीच विचार करेन मी, कारण माझी खूप दिवसाची इच्छा होती आहे. आवडेल थोडेफार आवडते. बुधवार आहे आज, भाज्या घ्यायला जाते. आणि बघा आता ही पण पिशवी मला दिसली, ही आहे ना खूप दिवसापहिले मी शिवलेली होती, तुम्हाला दाखवते. असे मणी पण मी लावलेले होते, म्हणजे घरातच होते ते. आणि फूल एका माझ्या मुलीचे फ्रॉकचा लावलेलं होतं मी, आणि अशी चेन वगैरे पण लावलेली होती. आणि इथं कप्पा हे पहिल्यांदा मी शिवलेली होती, म्हणजे मनानेच मी शिवून बघत होती अशी. आता बघा आपल्याकडे किती पिशव्या झाल्या आहेत. मला आवडते असं माझा सगळ्यांचे असे वेगवेगळे आपले छंद असतात, माझा असा मला आवडतात त्या पिशव्या वगैरे गोळा करायला. बघा हे हे दोन आणि आपली ही जीन्सची तीन आणि ही एक चार आणि ही एक पाच आणि आज आपण शिवलेली खूप छान अशी ही सहा आणि ही अशी मिनी पर्स, अशा सात झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बाजारात ही पिशवी घेऊन जाते म्हटलं, अशा वेगवेगळ्या करून आपण आपल्या वापरल्यावर खूप छान वाटते.